छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि महाराष्ट्रभरातून संताप हा उसळला. भाजप नेते आणि खासदार नारायण राणे यांनी पुढारी न्यूजला अजब उत्तर दिलंय. तुमच्या भावना दुखावल्या का आपल्या पुढारीवाल्यांच्या, असा प्रश्न भाजपचे नेते नारायण राणे यांनी विचारला. उगाच भावनिक बोलू नका, या जिल्ह्यात केलेलं काम आधी बघा, असं नारायण राणे म्हणाले. पुढारी न्यूजचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर अनेकांच्या भावना दुखावल्याचा संदर्भ दिला होता आणि त्यानंतर नारायण राणे यांनी हे वक्तव्य केलं. राणेंना प्रश्न विचारण्यात आला होता की आता आता पुतळा हा पुन्हा उभारण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्न करणार आणि त्यावर नारायण राणे यांनी हे अजब उत्तर दिलेलं आहे.
शिवरायांचं स्मारक कोसळल्यानंतर अनेकांच्या भावना आता दुखावलेल्या आहेत. पुन्हा एकदा उभारण्यासाठी आता कशा पद्धतीने तुम्ही प्रयत्न आता सगळेच करणार?
मी आता सांगितलं हो, तुमच्या भावना दुखावल्या आपल्या पुढारीवाल्यांच्या.
नाही सर्व.
उगाच भावनिक बोलू नका. या जिल्ह्यात केलेलं काम आम्ही बघा आणि आज आलेल्यांचं काम एक इंच एक टक्का आहे का? आज आम्ही काय नाही केलं. या जिल्ह्याचं मी आलो त्या पस्तीस हजार पर कॅपिटल इन्कम होता, आज अडीच लाख आहे. इथे शाळा, कॉलेज, रिझल्ट आताचे येत आहेत ना, ते आम्ही केले. इथे इंग्लिश मीडियम शाळा प्रत्येक तालुक्याला आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज आहेत, हॉस्पिटल आहे, काय नाही आहे. वृद्धाश्रम आहे. हे सगळे रिटायर झाले ना, ते आज आले ते, त्यांनी वृद्धाश्रम बांधून ठेवला आहे.
आणि ज्यांच्या प्रश्नावर हे अजब उत्तर नारायण राणेंनी दिले ते आपले प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत लाईव्ह जोडलेले आहेत. शेखर, हे उत्तर आम्ही ऐकलं, काय नेमकं घडलं होतं, काय प्रश्न तुम्ही विचारला होता आणि त्यानंतर हे अजब उत्तर नारायण राणेंनी दिलंय?
विक्रम, काल मालवणमध्ये त्यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेमध्ये अनेक प्रश्न झाले आणि शेवटचाच प्रश्न जो आता आपण दाखवलेला आहे तो शेवटचाच अगदी प्रश्न होता की आज जो संपूर्ण राडा जो आहे तो महाराष्ट्रानं पाहिलेला आहे, ते सगळं जाऊ दे, मात्र आता जो पुतळा छत्रपती शिवरायांचा ज्याच्याशी अनेकांच्या भावना जोडलेल्या असतात तो पुतळा अशा पद्धतीनं कोसळला, तो पुतळा पुन्हा एकदा उभा करण्यासाठी आपण शासन म्हणून सरकारमधले नेते म्हणून या ठिकाणी काय करणार आहात, अशा पद्धतीचा सवाल जो आहे तो माझा होता आणि त्यावरती दिलेलं ते नारायण राणे यांचं उत्तर आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. तर तर तुमच्या भावना दुखावल्या का अशा पद्धतीचा सवाल जो आहे तो त्यांनी त्या ठिकाणी केला. त्यामुळे निश्चितच एक अजब उत्तर जे आहे ते नारायण राणे यांच्याकडून पुढारीला त्या ठिकाणी मिळालेलं. शिवाय पुढारीचा उल्लेख देखील केला की पुढारीच्या देखील भावना या ठिकाणी दुखावल्या का. आपल्याला माहित आहे की या सगळ्या पुतळा कोसळल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट जी आहे ती उसळली होती, अनेकांच्या भावना दुखावल्या होत्या आणि त्याच प्रश्नाचा धागा पकडत मी हा प्रश्न जो आहे तो विचारला होता आणि त्यानंतर नारायण राणे यांनी दिलेलं हे अजब उत्तर जे आहे ते आपण सर्वांनी पाहिले. त्यामुळे नक्कीच एकीकडं छत्रपती शिवरायांच्या भावना दुखावल्या आणि ते पुन्हा एकदा आम्ही उभारू अशा अनेक नेते बोलत असताना दुसरीकडे मात्र नारायण राणे जे त्या मतदारसंघामध्ये गेल्या अनेक वर्ष काम करतात त्यांच्याकडून मात्र अशा पद्धतीचं उत्तर जे इथे आलं, त्यामुळं नक्कीच अनेकांच्या भावना ज्या इथे पत्रकारांच्या देखील या सगळ्या उत्तरानंतर देखील दुखावल्याच्या पाहायला मिळते. विक्रांत.
धन्यवाद शेखर, तुम्ही ही जी सविस्तर माहिती आम्हाला दिली त्यासाठी. तुम्ही आपल्यासोबत असेच जोडलेले राहा. पुढारी न्यूजचे वरिष्ठ कार्यकारी संपादक तुळशीदास भोईटे सर सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. भोईटे सर, तुम्ही सुद्धा हे वक्तव्य ऐकलं असेल नारायण राणेंचं. खरं तर पुढारीवाल्यांच्या भावना दुखावल्या गेल्या का असा प्रश्न नारायण राणेंनी विचारला. संपूर्ण महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या भावना या दुखावल्या गेलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं या वक्तव्याविषयी?
विक्रांत, आज पुढारी न्यूज चॅनलचा आपला वर्धापन दिन आहे. आपण महाराष्ट्र समिट करतो आहोत, महासमिट करतो आहोत. महाराष्ट्राचा भविष्याचा वेध घेतला जाणार आहे मुंबईत. आणि त्याचवेळी मला असं वाटतं की नारायण राणे भाजपाचे ज्येष्ठ नेते, भाजपाचे खासदार, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री, अनेक उपाध्या त्यांच्यासाठी लावता येतील. ते एवढे मोठे नेते नारायण राणे यांनी पुढारी न्यूजला, पुढारी न्यूजच्या माती आणि मातीतल्या माणसांशी इमान राखणाऱ्या पत्रकारितेला प्रमाणपत्र दिलंय. भावना दुखावल्यात का पुढारी न्यूजच्या विचारून, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. एकीकडे धन्यवाद का द्यायचे आहेत? कारण आपली पत्रकारिता मराठी माती आणि मराठी मातीशी इमान राखणारी आहे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज ही आपली दैवत आहेत. त्यांच्याकडे पाहून एक प्रकारे ते आपले लाईट हाऊस, दीपस्तंभ, वादळात जेव्हा बोट सापडते ना तर दीपस्तंभ जसा दिशा दाखवतो तसे हे महापुरुष आपल्याला दिशा दाखवतात. छत्रपती शिवाजी महाराज आपलं आराध्य दैवत, त्यांच्या बाबतीत वावगं काही घडलं तर कसं मराठी मन सहन करणार? अहो, जे दुखावलं जाणार नाही ते मराठी मनच असू शकत नाही. तिकडे ज्या दगडाचा देशा म्हणून आपण महाराष्ट्राचा गौरव करतो ना, त्या दगडांनाही भाले, त्या गवताला भाले फुटतात, त्या दगडालाही पाझर फुटतो, तो दगडही लावा ओकू लागतो. अशी ही महाराष्ट्राची भूमी आहे, मराठी भूमी आहे. आणि तिकडेच नावापुरते मराठी असणारे नेते तुमच्या भावना दुखावल्या गेल्यात का असं जर विचारत असतील तर तो आपला अपमान नाही आहे, तो आपला सन्मान आहे, आपल्या पत्रकारितेचा तो सन्मान आहे. पुढारी न्यूजच्या या माती आणि मातीशी इमान राखणाऱ्या पत्रकारितेचा सन्मान आहे असंच म्हणावं लागतं. काय झालंय हो, अवघ्या सहा महिन्यात कुणीतरी आपटे नावाचा एक तरुण शिल्पकार, तो तरुण आहे त्याबद्दल, त्यामुळे त्याचं नावही आपण पहिल्या दिवशी चालवलं नव्हतं. तेव्हा पुढारी न्यूजने काही रास्त प्रश्न उपस्थित केले महाराजांच्या पुतळा कोसळण्याबद्दल. अहो, तो पुतळा नाही कोसळला, आमच्या मनावर वार झालेत, घाव झालेत. त्या पुतळ्याच्या कपाळावर असलेला त्या अफजल खानाचा चाकर असणाऱ्या त्या वकिलानं, कुलकर्णीनं केलेला घाव सुद्धा ज्या शिल्पकारानं आपटेनं अभिमानानं दाखवला, त्याचा संताप विसरत पुढारी न्यूजनं फक्त काही प्रश्न उपस्थित केले होते. आजपर्यंत एकाही सत्ताधाऱ्याला, नारायण राणे यांना त्याबद्दल ते प्रश्न विचारावेत सरकारी यंत्रणेला असं वाटलेलं नाहीये. बहुधा त्यांच्या लेखी सिंधुदुर्ग जिल्हा हा महाराष्ट्रात नाहीये का?
त्या पद्धतीनं शेखर पाटील काय बोलले आपल्या कोल्हापूरचे, ते खास सिंधुदुर्गात गेले की तिकडे जे काही चाललंय त्याचं वार्तांकन करण्यासाठी. त्याने खूप शांतपणे प्रश्न विचारलाय की महाराष्ट्राचे सत्ताधारी म्हणून महाराजांचा कोसळलेला पुतळा पुन्हा उभारण्यासाठी, पुन्हा महाराष्ट्राचा गौरव वाढवण्यासाठी, महाराष्ट्राच्या वर्तमानाला जो कलंक लागलाय त्या दिवशी तो दूर करण्यासाठी शासनकर्ते म्हणून तुम्ही काय करणार आहात, असा त्यांचा प्रश्न अभिप्रेत होता, त्याचं उत्तर अभिप्रेत होतं. त्याबद्दलच केलंय ना माननीय नारायण राणे यांनी कोकणासाठी जे काम.
अगदी खरं आहे सर, जे उत्तर अभिप्रेत होतं ते उत्तर मिळालेलं नाहीये, उलट अजब उत्तर हे समोर आलेलं आहे. आणि आपल्यासोबत ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे सुद्धा जोडल्या गेलेल्या आहेत. सर, तुम्हाला काही वेळासाठी थांबवतो. सुषमाताई, तुम्ही ऐकलं असेल हा सगळा प्रकार जो आहे, खरं तर नारायण राणे यांनी असं उत्तर दिलंय की तुमच्या भावना दुखावल्या का, पुढारीवाल्यांच्या दुखावल्या का, असा प्रतिप्रश्न त्यांनी केलाय. काय वाटतंय तुम्हाला याविषयी?
नारायण राणेंची कालची एकूण भाषा ही कमालीची, दमदाटीची, उद्दामपणाची आणि गुंडगिरीची भाषा आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचा आराध्य आणि महाराष्ट्राच्या जनतेचा ऊर्जस्वल ऊर्जेचा स्रोत आहे आणि त्यांच्या संबंधाने राजकारण करून घाईघाईने पुतळा उभा करणाऱ्या लोकांना प्रश्न विचारण्याच्या ऐवजी ज्या लोकांच्या मनात महाराज अधिराज्य करतात त्या लोकांनाच प्रश्न काल राणे ज्या पद्धतीने विचारत होते त्यावरून गृहमंत्र्यांनी काय पद्धतीची सूट दिली. कारण मला नारायण राणेंबद्दल काही बोलायचंच नाहीये. मला असं वाटतं की नारायण राणे असतील, नितेश राणे असतील, निलेश राणे असतील, ह्या सगळ्या कळसूत्री बाहुल्या आहेत. सूत्रधार आहेत ते देवेंद्र फडणवीस साहेब. फडणवीसांना हे मान्य आहे का? कारण फडणवीस ठोकून काढाची भाषा करतात आणि राणे म्हणतात की मी घरात घुसून मारीन. म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेने काही प्रश्न विचारले की हे घुसून मारणार, हे पत्रकारांचे बूम ओढणार, हे पत्रकारांना भावना दुखावल्या का म्हणून विचारणार. कोण आहेत नारायण राणे आणि समजतात काय स्वतःला ते?
म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी या सगळ्याविषयी बोलावं अशी तुमची मागणी आहे. मात्र सुषमाताई, खरं तर छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळतो, यामध्ये कोणाच्या भावना दुखावल्या हा प्रश्नच कसा येऊ शकतो?
प्रश्नच नाही, कारण देवेंद्र
सबंध महाराष्ट्राच्या भावना दुखावलेल्या आहेत, संपूर्ण देशाच्या भावना दुखावलेल्या आहेत.
एक्झॅक्टली मी तेच म्हणते की त्यांना हा प्रश्नच सुचतो कसा? म्हणजे याचा अर्थ राणेंच्या भावना अजिबात दुखावलेल्या नाहीत, याचा अर्थ सत्ताधाऱ्यांच्या भावना अजिबात दुखावलेल्या नाहीत, याचा अर्थ सत्ताधाऱ्यांना शिवाजी महाराज हे फक्त मतांच्या राजकारणासाठी हवे आहेत, बॅनरवर लावण्यासाठी हवे आहेत, ते त्यांची अस्मिता वगैरे अजिबात नाहीये. आणि यासाठी मी देवेंद्रजींना जबाबदार यासाठी धरते की हेच देवेंद्रजी म्हणतात की ठोकून काढा, ठोकून काढा. यांनी ठोकून काढा म्हणायचं आणि राणेंच्या पोरांनी पोलिसांना धमक्या द्यायच्या आणि राणेंनी तर चक्क घरात घुसून मारीन म्हणायचं. पुतळ्याबद्दल प्रश्न विचारले तर राणे देवेंद्रजी स्पष्टपणे नौसेनेवर गोष्ट ढकलतात. मग नौसेनेची जबाबदारी राजनाथ सिंगवर आहे. मग काय राजनाथ सिंगांना ते जबाबदार धरतात का?
देवेंद्र फडणवीसांनी एक रीतसर पत्रकार परिषद घेऊन जे जे प्रश्न आतापर्यंत पत्रकारांनी, जनतेने आणि विरोधकांनी उभे केलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तरं बैजवार देणं अपेक्षित आहे, जे ते अजूनही देत नाहीयेत.
सुषमाताई, आपल्यासोबत पुढारी न्यूजचे वरिष्ठ कार्यकारी संपादक तुळशीदास भोईटे सर सुद्धा जोडले गेलेले आहेत. भोईटे सर तुम्हाला काही प्रश्न विचारतील.
सुषमाताई, ज्या पद्धतीने घटनाक्रम घडतोय, सिंधुदुर्गात काल जे काही घडलं आणि नारायण राणे यांनी पुढारी न्यूजच्या भावना दुखावल्यात का असं विचारलं, म्हणजे pudhari news बदलापुरात यंत्रणा शंड लेकींसाठी बंड असा प्रश्न विचारून आक्रमकपणे कव्हरेजमध्ये पुढे होती. सिंधुदुर्गात सुद्धा महाराजांचा अपमान, महाराष्ट्राचा संताप अशा लोकभावना मांडणारी या माती आणि मातीशी इमान राखणारी पत्रकारिता करत अग्रेसर होती, आक्रमक होती. कुठेतरी सत्ताधारी नेत्यांच्या बोलण्यातून तुम्हाला या अशा आक्रमक मराठी पत्रकारितेविषयीचा राग, संताप, तिरस्कार दिसतोय का?
दादा, दोन गोष्टी आहेत याच्यामध्ये. मुळात ना सत्ताधाऱ्यांना एका गोष्टीचा विसर पडला आहे की पत्रकार हे पत्रकार असण्याच्या आधी या मातीतली माणसं आहेत, इथल्या मातीशी त्यांची नाळ आहे आणि त्यांना छत्रपती शिवराय असतील किंवा फुले शाहू आंबेडकर असतील, इथल्या महापुरुषांबद्दल त्यांच्या मनात कमालीचा आदर आहे आणि जो आदर सत्ताधाऱ्यांकडे अजिबात नाहीये. कारण सत्ताधाऱ्यांना ही सगळी प्रतीकं नामशेष करून त्यांना गोळवलकर हेडगेवार प्रतीकं स्थापित करायची आहेत. आणि दुसरा मुद्दा असा आहे की पत्रकारांचं एक स्वतंत्र अस्तित्व असतं आणि लोकशाहीचा चौथा खांब म्हणून पत्रकार आपल्या जीवाची बाजी लावून काम करतात. याच गोष्टीचा मुळात सत्ताधाऱ्यांना विसर पडलाय. त्यांना जो कोणी प्रश्न विचारेल त्याला लगेच ते ठोकून काढायची भाषा करत आहेत आणि पत्रकारांचा बूम ओढण्यापर्यंत मजल जाते. काल मी बघितलं पत्रकारांचा बूम ओढतात, ए कोण रे तू, पुढारीचा का, पुढारीचा आहेस का तू, पुढारीचा आहेस का म्हणजे भीती वाटते पुढारीची. ही ही काय भाषा झाली? पुढारीचा आहेस का म्हणजे म्हणजे पुढारीने प्रश्न विचारायचे नाहीत काय? म्हणजे तुम्ही पुढारीला काय, तुमची काही दुश्मनी आहे काय? म्हणजे ठरवून तुम्ही पुढारीचा एखादा पत्रकार असेल त्याला टार्गेट करणार आहात काय? काय पुढारीचा म्हणजे काय? हे हे सत्ताधाऱ्यांचा जो उर्मटपणा आहे, सत्तेचा जो कैफ आहे, तो जो माज आहे, तो माज अशा स्टेटमेंट मधून दिसतो.
एकंदरीत ज्या पद्धतीने भावना व्यक्त होतात आहे, म्हणजे विक्रांत, इतरही अनेक मुद्दे आहेत, मात्र मला असं वाटतं की आता जे प्रेक्षक pudhari news पाहत असेल त्यांच्यासाठी तो बाईट पुन्हा आपण ऐकवला पाहिजे की नेमकं आपले कोल्हापूरचे रिपोर्टर शेखर पाटील यांनी नेमका काय प्रश्न विचारला आणि त्याला नारायण राणे या आपल्या मराठी मातीतल्या मराठी खासदार असणाऱ्या ज्येष्ठ नेत्यानं काय उत्तर दिलं ते पुन्हा एकदा आपण ऐकवलं पाहिजे.
माणूस मराठी मातीतला आहे पण त्याची सगळी वृत्ती मात्र एकदम फिरंगी आहे.
शिवरायांचं स्मारक कोसळल्यानंतर अनेकांच्या भावना आता दुखावलेल्या आहेत. पुन्हा एकदा उभारण्यासाठी आता कशा पद्धतीने तुम्ही प्रयत्न आता सगळेच करणार?
मी आता सांगितलं हो, तुमच्या भावना दुखावल्या आपल्या पुढारीवाल्यांच्या.
नाही सर्व.
उगाच भावनिक बोलू नका. या जिल्ह्यात केलेलं काम आम्ही बघा, आणि आज आलेल्यांचं काम एक इंच एक टक्का आहे का? आज आम्ही काय नाही केलं. या जिल्ह्याचं मी आलो त्या पस्तीस हजार पर कॅपिटल इन्कम होता, आज अडीच लाख आहे. इथे शाळा कॉलेज रिझल्ट आताचे येत आहेत ना, ते आम्ही केले. इथे इंग्लिश मीडियम शाळा प्रत्येक तालुक्याला आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज आहेत, हॉस्पिटल आहे, काय नाही आहे. वृद्धाश्रम आहे. हे सगळे रिटायर झाले ना, ते आज आले ते, त्यांनी वृद्धाश्रम बांधून ठेवला आहे.
भोईटे सर, सुषमाताई यांच्यासोबतच आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते असलेले अनिल देशमुख आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. देशमुख सर, तुम्ही आता हा बाईट ऐकला असेल, नेमकं काय म्हणालेत नारायण राणे तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल. माझा प्रश्न असा आहे की उगाच भावनिक बोलू नका असं वक्तव्यच कसं असू शकतं जर हा विषय छत्रपती शिवरायांचा आहे, हा विषय महाराष्ट्राच्या अस्मितेचा आहे, हा विषय उभ्या देशाच्या अस्मितेचा आहे, तर हे वक्तव्य समोरच कसं येऊ शकतं?
एकदम खरी गोष्ट आहे. हे वक्तव्य ऐकून खरोखर दुःख होतं की नारायणराव राणे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले आहेत, एक ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांच्यासारख्या एका ज्येष्ठ नेत्यांनी अशा पद्धतीनं वक्तव्य करणं, छत्रपती महाराज आपल्या महाराष्ट्राचे आदर्श आहेत, देशाचे आदर्श आहेत, आपले दैवत आहेत आणि अशा पद्धतीची घटना झाल्यानंतर त्याच्या त्या ती प्रतिक्रिया देताना अशा पद्धतीनं की भावनिक होऊ नका. अरे आज आन बान शान महाराष्ट्राची आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि त्यांचा पुतळा पडला. आठ महिने फक्त आठ महिन्यापूर्वी जो पुतळा उभा केला होता तो पडतोय. सगळ्या महाराष्ट्राला शर्मिनी खाली पाहावं लागत आहे आणि अशा पद्धतीचं वक्तव्य एक ज्येष्ठ नेते नारायणराव राणे करतायत, हे अतिशय दुःखाची गोष्ट आहे.
चाललेली आहे. आपली मराठी माती, आपल्या मराठी मातीतील आपले नेते ज्यांनी आताच तुम्ही म्हणाल तसं मुख्यमंत्री पद सुद्धा भूषवलेलं आहे, मात्र प्रत्यक्षात महाराष्ट्रातील आराध्य दैवताविषयी बोलताना मात्र ज्या प्रकारचे उद्गार काढले जातात, पुढारी न्यूजच्या भावना दुखावल्यात का? अहो, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर स्वाभाविकच आहे प्रत्येक मराठी माणसाच्या भावना दुखावल्या, तशा पुढारी न्यूजच्याही दुखावल्यात, कारण pudhari news हा आवाज जनतेचा आहे, आवाज मराठी माणसांचा आहे. कुठेतरी सत्ताधारी नेत्यांपैकी काहींची जनतेशी असलेली नाळ तुटते आहे का अनिलजी?
सर, आपल्यासोबत उमेश पाटील जोडले गेलेले आहेत सध्या, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. आपण हे वक्तव्य ऐकलं असेल उमेशजी, खरं तर नारायण राणे यांनी असं उत्तर दिले की तुमच्या भावना दुखावल्यात का आपल्या पुढारीवाल्यांच्या, असा प्रश्न त्यांनी विचारला. पुढे ते असं म्हणाले की उगाच भावनिक बोलू नका, या जिल्ह्यात केलेलं काम आधी बघा, काम केलं आहे केलं नाही तो मुद्दा वेगळा, मात्र भावनिक बोलू नका असं वक्तव्य सत्ताधारी पक्षातला एक खासदार कसं काय करू शकतो जेव्हा विषय हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, त्यांच्या पुतळ्याचा, उभ्या महाराष्ट्राच्या अस्मितेचा आहे.
बरोबर आहे आपण म्हणताय ते. छत्रपती शिवाजी महाराज हे तुम्हा आम्हा सर्वांचं आराध्य दैवत आहे आणि तो पुतळा कोसळणं ही शर्मेनं मान खाली घालावी अशीच ती बाब आहे. आणि म्हणूनच अजितदादांनी या संदर्भामध्ये महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेची जाहीर माफी देखील मागितलेली आहे. याची जबाबदारी ही स्वीकारलीच पाहिजे आणि ही जबाबदारी स्वीकारत असताना ह्या महाराष्ट्रातल्या संपूर्ण जनतेच्या भावना सुद्धा दुखावल्या गेलेल्या आहेत आणि हा विषय निश्चितपणे भावनिकच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भानं महाराष्ट्रातली जनता ही अत्यंत भावनिक आहे आणि हा संवेदनशील विषय आहे. त्यामुळे अशा विषयावर भाष्य करत असताना खासदार राहिलेल्या, खासदार असलेल्या आणि माजी मुख्यमंत्री असलेल्या नारायण राणे साहेबांनी जबाबदारीनं बोलायला पाहिजे होतं. निश्चित त्यांनी कोकणाचा विकास केला असेल, परंतु विकासाचा मुद्दा वेगळा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आज जो तो पुतळा पडलेला आहे तो विषय पूर्णपणे वेगळा आहे. आणि यामध्ये निश्चितपणे आमचं असं म्हणणं आहे की याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, ते मान्य पण केलं पाहिजे. तो त्या ठिकाणच्या यंत्रणेच्या मध्ये निश्चितपणे भ्रष्टाचार झालेला आहे आणि ते त्या पुतळ्याचं जे काही कन्स्ट्रक्शन झालं ते अत्यंत तकलादू पद्धतीचं झालं आणि त्याच्यामुळं त्याच्याशी संबंधित असलेले जे कोणी असतील त्या जबाबदार लोकांना कडक अशा पद्धतीचं शासन होण्याची आवश्यकता आहे. आणि एखादी गोष्ट ज्यावेळेला अशा पद्धतीची दुर्घटना घडते त्या दुर्घटना घडल्यानंतर सत्ताधारी पक्षानं निश्चितपणे त्याच्या संदर्भातली जबाबदारी स्वीकारलीच पाहिजे आणि जबाबदारी स्वीकारून पुन्हा अशा घटना घटना घडणार नाहीत याच्या संदर्भामधल्या कायमस्वरूपी उपाययोजना करण्याच्या करता पुढची धोरणं आखली गेली पाहिजे. घटना केसरकरांचं वक्तव्य
उमेशजी, अगदी अगदी स्पष्ट प्रश्न विचारतो तुम्हाला. खरं तर तुम्ही त्याच सत्ताधारी युतीतले एक मित्रपक्ष आहात, तुम्ही मित्रपक्ष म्हणून या वक्तव्याचा निषेध करताय का? स्पष्टपणे उत्तर.
निश्चितपणे निषेध करतो आणि केलाच पाहिजे आणि सगळ्यांनीच केला पाहिजे. हा भारतीय जनता पार्टीच्या शीर्षस्थ नेत्यांनी पण निषेध केला पाहिजे. ते जरी भारतीय जनता पार्टीचे खासदार असले आणि अजून कोणी ते केसरकरांनी जे काही वक्तव्य केलं त्याच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी सुद्धा निषेध केला पाहिजे. ही कुठली बोलायची पद्धत आहे? हा शुभ संकेत आहे म्हणून सांगतात की पुढे काहीतरी चांगलं घडणार असेल आणि निश्चितपणे त्या ठिकाणी पुतळा तर उभा राहावाच लागणार आहे, त्या ठिकाणी आणखी भव्य दिव्य उभा राहावा लागणार आहे. परंतु हा शुभ संकेत कसं काय समजता तुम्ही? छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळतो, हा शुभ संकेत कसा काय असू शकतो?
राजकारणात असलो किंवा कुठेही सत्तेमध्ये असलो किंवा सत्तेच्या बाहेर जरी असलो तरी आम्ही या महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांवर प्रेम करणारे पहिल्यांदा नागरिक आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचे शिवप्रेमी आम्ही आहोत. हा महाराष्ट्र जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने घडलेला आहे आणि त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये अशा पद्धतीची वक्तव्य जबाबदार पदावर असलेल्या लोकांनी करणं ही महाराष्ट्राची मान शर्मेनं खाली घालणारी आहे. यांना लाजा वाटलेत अशा पदावर बसायला.
बरं उमेशजी, उमेशजी थोडंसं तुम्ही जोडलेलेच राहा.
पदावर बसताय, शिक्षण मंत्री म्हणून घेतात स्वतःला आणि अशा पद्धतीने वक्तव्य करतात.
नारायण राणे नेमकं काय म्हणाले ते एकदा आपण पुन्हा एकदा ऐकूया.
शिवरायांचं स्मारक कोसळल्यानंतर अनेकांची भावना आता दुखावलेली आहे, पुन्हा एकदा उभारण्यासाठी आता कशा पद्धतीने तुम्ही प्रयत्न आता सगळेच करणार?
मी आता सांगितलं हो, तुमच्या भावना दुखावल्या आपल्या पुढारीवाल्यांच्या.
नाही सर्व.
उगाच भावनिक बोलू नका. या जिल्ह्यात केलेलं काम आम्ही बघा आणि आज आलेल्यांचं काम एक इंच एक टक्का आहे का? आज आम्ही काय नाही केलं. या जिल्ह्याचं मी आलो त्या पस्तीस हजार पर कॅपिटल इन्कम होता, आज अडीच लाख आहे. इथे शाळा कॉलेज रिझल्ट आताचे येत आहेत ना, ते आम्ही केले. इथे इंग्लिश मीडियम शाळा प्रत्येक तालुक्याला आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज आहेत, हॉस्पिटल आहे, काय नाही आहे, वृद्धाश्रम आहे. हे सगळे रिटायर झाले ना, ते आज आले ते, त्यांनी वृद्धाश्रम बांधून ठेवला आहे.
तर यात छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि भाजप नेते आशिष शेलार यांनी माफी मागितली. आपण तोही व्हिडिओ पाहूया.
छत्रपती शिवाजी महाराजांचा वाऱ्यामध्ये एक पुतळा तिथं पडला. त्याच्या संदर्भामध्ये जे कोणी दोषी असतील जे कोणी दोषी असतील त्यांच्या चौकशा केल्या जातील. आता पेपरला बातम्या येत आहेत, हे ह्यांनी केलं, ते त्यांनी केलं, ते त्यांनी केलं, ते त्यांनी केलं, ते कुणी केलं, काय केलं, त्याचा सगळा तपास लागला पाहिजे. त्याच्या संदर्भामध्ये मी राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून सांगतोय, मी ह्याबद्दल महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेची माफी मागतो.
की जी दुर्घटना, जो अपघात घडला त्याची कारण मीमांसा, कारण काही असो, सरकार काही सांगो, जनतेच्या भावना या सर्वांच्या पेक्षा वर आहेत आणि म्हणून सत्ताधारी पक्ष म्हणून आम्ही त्या ठिकाणी माफी मागतो. ज्या पद्धतीच्या सामान्य नागरिकांच्या भावना आहेत त्यावर माफी मागणं ही आवश्यकता आहे.
तर पुतळा पुन्हा उभारण्यासाठी संदर्भातला जो प्रश्न आहे तो पुढारी न्यूजचे प्रतिनिधींनी विचारला आणि त्यानंतर नारायण राणेंनी हे वक्तव्य केले. भाजप खासदार नारायण राणे यांनी पुढारी न्यूजला अजब उत्तर दिलेलं आहे. तुमच्या भावना दुखावल्या का आपल्या पुढारीवाल्यांच्या, असा प्रश्न नारायण राणेंनी विचारला. यानंतर बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेतोय, मात्र पाहत रहा pudhari news.